म्हणून ठेवलेली पण.
ती ती त्यानंच जाते, ती कपड्यानंच जाते, तिचा घरच कपड्यानं.
थांबा जरा.
ती कसा विषय टॉपला असतो. आला आला आला, अरे सनी कांबळे जातो बरोबर. मध्ये जर कोणाला पाहिजे असेल व्हाईट कलर मध्ये, ब्लू आईज मध्ये एकदम टाकाडक बाई. शेट शेटले लारा नाही हा का आमच्या. हा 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 हातात बसला, हातात बसला बसला बसला. ते आज मागवलेलं त्यांच्या आता फक्त तीनच राहिल्या. ही आपली फेवरेट आहे म्हणून हिलाच जास्त आपण व्हिडिओ मध्ये दाखवतो. पण ही पण जाईल आता लवकरच. ही चालले शहापूरला. कशा आहेत बघा. ऑफर चालू आहे वीस तारखेवर का, वीस तारखेवर.
Buy one get one three, buy one get one three.
हा नको रलेली केसा घालशील. हो, उशिरा लेट पण थेट दोन दिवसानंतर आपण कुठला बर्थडे करणार आहे तुझा?
बाशी बड्डे त्याला स्पार्कल भेटतो नाही.
बर्थडे आयुष्याचं काय.
Happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you, happy birthday. तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, जाम दिवसानंतर दुकानात ब्लॉग शूट करायला घेतले. विषय असा आहे की आपल्याकडे डॉग कॅटचा नवीन स्टॉक पण आले ना. आज आपल्या संदीप दादाचा बर्थडे. चाला नाव घेता चालले काही कारण आहे. हे शेट गाडींशी उतरले, टॉपचा विषय काय. ड्रायव्हर ठेवले गाडी चालवायला. ड्रायव्हर दिले बरोबर माणूस असतं ना बाबा. किरण दादा, अरे राहून दे ना बाबा.
स्वतः चालवले, स्वतः स्वतः गाडी. ये ए मा गिफ्ट दे ना याला.
हा जेवून जा ना. यो उभरता होई रवग यो डोंबिवली एक्सप्रेस किरण दादा. सामान म्हणजे पक्काच भरले आता. मित्र, टेम बर्ड्स मध्ये आपण नवीन स्टॉक आणले. डायरेक्ट आता सनकनूर आणल्यात आणि सनकनूर एक दोन नाही आणलं तर पक्क आणले. आणि यात टू टाइम सपोर्ट फीडवाला तो सपोर्ट फीड घेत नाही, तो डायरेक्ट सेल्फच झाले डायरेक्ट मोठा. त्याच्यानंतर इकडं हँड फिडिंग चिक्स आहेत सनकनूरचं. आणि ऑलमोस्ट आता स्टॉक संपले, आता नवीन स्टॉक लवकरच येणार आहे. आता हे फक्त आपल्याकडे सनकनूरचा स्टॉक राहिलेला. आणि यान काय आयटम दाखवतो तुम्हाला. जे जुने ब्लॉग बघता त्यांना तर माहीत असेलच काय विषय आहे.
अरे डालून ठेवली आता, हे येतं ना ते.
कसं आहे
त्याला डेंजर दिसत.
कसं आहे
त्याला दिसतं का तो? काय या या?
कसं आहे शुगर ग्लायडर इंग्लिश काढू ताई.
हे ज्या आलंय देशी कारुदार नाही कवा बागली बिली नीट आवरे जावलशा हिला जे लांब लांब कर, अहो, थांब लांब कर तिला.
आता बसते बघ ना ती.
थांब, त्याला अंगावर कुठे चालतं आता होते वाटलं तर.
हा आता घे.
हे टाका लागतात ना
पॉवरफुल नका आहे.
म्हणून ठेवलेली पण.
ती ती त्यानंच जाते, ती कपड्यानंच जाते, तिचा घरच कपड्यानं.
थांबा जरा.
कॅमेरामॅन तुषार के साथ कारुताई विथ संदीप दादा. काय डोंबिवली एक्सप्रेस किरण दादाची बॉडी तर कडक झाले भावा, नाद केलं तुम्ही तर भाई. बॉडी कशी असते आमच्या पोरीची माहिती आहे का? एक दिवस जिमला जातील, चार दिवस सुट्टी, असा विषय असतं. बर्थडे होणे तर दोन दिवस झाले, पण विषय कसा असतो माहिती आहे का? टाइम मॅनेजमेंटच म्हणजे असं झुलत नव्हता. आणि यो वैरतचे फ्री झालता ना, तेव्हा आपल्या गावात होता फॅन्सी ड्रेस, मग जमन आहे त्या सगळ्या जाऊन दे. आता पक्षी कसं उडून येतं दाखवतो बघा तुम्हाला. टॉपचा विषय कडकाचा पक्षी आहेत आपल्या सुपर मध्ये. आता कसं येतील बघ, पिंजरं खोलल्या खोलल्या. अरे बंद केला, कालचं पण खोल ना, तर वरचाच खोलतो पहिले, वरचाच खोल सनकनूरचा पहिला. आला आला आला, अरे मोबाईलच बसला. नेते काय किरण, नेते काय किरण? बोलून कोणला कोणला द्याव
दे ना, वाच ना भोसडी ठेवायचं.
डोक्यावर तसं नाही बसल. आता बसल बघ ना कसा. हे ह्या ना पण हे गरीब कॉफी सोड. चाला इज्जत तरी काय. आई आकलला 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 आकलला.
हे त्यांना पण का
त्यांना कर, त्यांना पण कर, त्यांना पण कर. हे मशीन बंद कर.
करशील केस.
हो हे पण येतील बघ कसं आता. हा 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 रस्ता चुकला. हा हातात बसला, हातात बसला बसला बसला. तो विचार करतो यावं का नको.
नाही गेलं ते कोणत्या खाली पडेल.
नाही त्याने जास्ती उडता नाही ना, याला पण जास्ती उडता नाहीये. हे ते सगळं उडणारच.
अरे कुठे असा हो करतोय आवाज.
अरे बारीक होतो यो पण मित्र दाखवत कॉकडेल पण हत. ऐ ऐ ऐ ऐ यो घाबरतो का?
हे बाबा, बाबा
अरे अरे चरली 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 चरली. कसं
त्यांची भांडणं लावू का कारुताईची नाही आजची.
नाही लपरे आमच्या इथं बोलीत नाही, पक्ष्यांचे लपरे होत त्यांचं नाही होत. योली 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 योली.
डेंजर.
विषय असा आहे, कोण पण आला घाबरतच घाबरत. टॉपची जरा वस्तू आणलं आपण.
ते काय ट्रेनिंगला आहेत का ते?
कोण नाही, हे सगळे इकायला जो बच्चे आहे ते बच्चांमध्ये तयार केले ना आम्ही भाई.
किती बाकी आहेत ते?
विषय जरा गंभीर असतो.
कुठे कुठे गेली कारताई?
हे बघ टू टाइम सपोर्ट फीडवर आहे. कोणाला पाहिजे असेल लगेच कॉन्टॅक्ट करा लगेच. तिकडे तो कॉकडेल तो पण सेम टू टाइम सपोर्ट फीडवर आहे. आणि यो जो एक तर बादशाह सेल्फ, ज्याला पाहिजे असेल लगेच कॉन्टॅक्ट करा. ऑफर चालू आहे वीस तारखेवर का, वीस तारखेवर.
Buy one get one three, buy one get one three.
हा नको रली केसा घालशील जे ना भावा.
बायको
टाक टाक आता.
आता होत्या तुला ये जे नाही आहे ती पण, ती पण नाही आहे, ती पण घाबरले तुला.
अरे तुझ्या आईला चावतं काय?
दे रे दे त्याला हातावर दे.
हे यो बा नका खाता सारा.
कळत तो
सनी
सनी
यो सनी
सनी
सनी कामले
यार गाव का सनी?
सनी का गाव नाव डोला चांगला पण नाही म्हणा.
कुणाल शेटणी ठेवल्या.
कुणाचे निडवले ग?
येईल का इथून?
<laughs> ए सनी कांबळे नाही आहे याला जे ही बघ
योगा कुठं वाजले
यो येईल बघ आता पांदा.
तो भाई कसा विषय टॉपला असतो. आला आला आला. अरे सनी कांबळे जातो बरोबर. सनी कांबळेची इंजेक्शन आहे ना रे संदीपदा तिकडे
आता इंजेक्शन का?
इंजेक्शन आहे, त्यांना खावायला लागतं ना त्यांना, म्हणून सनी कांबळे जातो. या लपरा ऑर्डर तुमचा. याला का आतमध्ये टाकला? मग याला टाकले, याला पण जरा आतमध्ये भाई तू पण
ए या का उद्या तो तो भारी बोला होता.
का तो भुसा भाई हे बघ असा आतरा लागतो त्या. हे बघ भाई भुसा पण ओरिजिनल वापरतो आम्ही. सहाशे रुपयाला, सहाशे रुपयाला एक किलो, सहाशे रुपयाला एक किलो.
झाले का लल्लूच्या कारखान्याच्या नाव का फुकाट तुला?
<laughs> कोणच्या कोणच्या कारखान्याच्या नको.
लल्लूच्या कारखान्याच्या फुकाट द्याव का तुला? वाकार अरे त्या
हे बघ बघ ही बघ ही फिडिंग बघ रे संदीप, अशी फीड करायला लागतं बघ
अरे ये कारू काय का तुझी मागं मागं फिरतो
भाई. खारुताई आता लवकरच जाणार आहे.
मका
लास्टचा आता सहा पीस होता आपल्याकडे. एकदा पहिले सहा मागवलं, पहिल्यांदा रिस्पॉन्स चांगला आला, वापस नऊ मागवलं, ते पण दिलं.
यो यो बच्चा वाटतं
आता हे आठ मागवलेलं, त्यांच्या आता फक्त तीनच राहिल्या. ही आपली फेवरेट आहे म्हणून हिलाच जास्त आपण व्हिडिओमध्ये दाखवतो. पण ही पण जल आता लवकरच. ही चालले शहापूरला आपल्या प्रणित दादाच्या घरी. प्रणित दादा शहापूरचे आहेत, आडनाव माहित नाही त्यांचा, पण त्यांनी बुक केलं त्यांच्या मुलीचा वाढदिवस, त्यांनी पण व्हिडिओ शंभर टक्के येणार, कारण भाई पर्सनली आपण द्यायला जाणार आहोत.
नाही अजून आहे.
ए इथं काय खांद्यावर ठेवू का?
विषय टॉपचा आहे. कांदा ढोरे, कांदा डो, कांदा डो.
आता माझ्या.
आता सगळे पक्षी करले ना आपण बाहेर, कॉकटेल, कनूर, सगळे विषय टॉपचा आहेत, कारण भाईला फोटो काढायचा ना. यो कवा घेतला?
आता दोन एक महिना होता.
अरे तू फोन बदलत टॉपचा विषय, तू फोन बदलत. बाकी बरा किरण, लय बरा ना.
लय बार राख्या बोलतो का?
<laughs> चमकणारी वस्तू दिसल्या की शंभर टक्के खोलन. तर चला मित्र तुम्हाला आता दाखवतो माजरी. माजरींचा पण विषय जरा गंभीर आहे. नवीन आणल्यान पर्शियन कॅट आणल्यान. पहिले तर हा दाखवतो तुम्हाला बिलोडा भाई. मोठ्यामध्ये जर कोणाला पाहिजे असेल, व्हाईट कलर मध्ये, ब्लू आईज मध्ये एकदम टाकाडक भाई. शेट शेटले लारा नाही हा आमच्या. चले चल ना जाऊ का शेट बोलन जा आता खाले रुक्सा मिनी तरच काही द्याव नको. मग डायरेक्ट बाथरूम ध्यान करता. फुल शिकवलेला, फुल इज्जत आहे. हे या संदर्भात काय चालले कारुताई सोरल्यावर गडबड होतं. त्याच्यानंतर हे बघा लासा लासा. चले भाई, भाई नाही येणार, त्याला करलं तर त्याला रागेल, म्हणून नको कोणालाच काढीत नाही. मतभेद भेदभावाचा ह्यो कस्टमरचा आपला त्याचे केस कापण्यासाठी आले भाई. आणि डिवॉर्मिंग, वॅक्सिन मिक्सिंग सगळं काही झाले. आता सगळ्या गोष्टी आपल्याकडे विषय टॉपच्या आहेत. डिवॉर्मिंग पण होतं, वॅक्सिन पण होतं, डॉक्टर येतो प्रॉपर याच्याकडे. याला पण आता डायरेक्ट आपण केस कापायला नेणार आहोत. तर आज संध्याकाळी जाईल हो हेअरकटसाठी. अशा क्यूट क्यूट इथं किटन्स आहेत आपल्या, एकदम भारीवाल्या. अरे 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 कशा आहेत बघा, विषय एकदम टॉपचा आहे. ज्याला कोणाला पाहिजे असतील लवकरात लवकर वायले पेट शॉपला व्हिजिट करा. क्वालिटी बघून घ्या, एकदम ट्रिपल कोटमध्ये असणार आहेत.
आणि सगळं हुशार आहेत. बाथरूम डायरेक्ट लिटरमध्ये जाऊनच करतात, शिकवलेले आहेत, एकदम टॉपचा विषय. आणि फिशची व्हरायटी तर आपल्याकडे जामच आहे, त्याचा काही नादच नाही. कवा पण या, तुम्हाला सगळ्या टाईपचं फिश भेटणार. आणि यातच आपले हॅमस्टर, ते बघा उंदरांचा आणि सशांचा बाई मिक्सर आहे, पण ते सध्या दिसत नाही. त्यांचा दर्शन म्हणजे असं दुर्मिळ झाले. खातान पिताना नुसतं झोपतान, बाकी काही विषयच नाही त्यांचा. असं आता निघतील बघा असं. अरे भाई गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. हे बघ आलं एक आला, हे दुसरा. हे पण चांगल्या प्रकारे सेल होतं ना आपल्या इकडे, कारण रिस्पॉन्स आता जरा टॉपचा द्यायला लागले. अजून एक महत्वाची गोष्ट दाखवायची आहे तुम्हाला, तो म्हणजे आता मोल्टिंग टाक्या पण आणल्या ना आपण एकदम प्रॉपर साईजमध्ये, जी साईज पाहिजे ती भेटेल सगळ्या गोष्टी आहेत. आणि थोडं आपलं आता हे रिनोव्हेट होणार आहे दुकान, इथं पण टाके येणार आहेत, इकडं पण येणार आहे. दिवाळीमध्ये मोठा धमाका करायचा आपल्याला, म्हणून त्यासाठी लवकरात लवकर व्हिडिओ आपली व्हायरल करा ना, फटाफट पक्क कस्टमर या, पक्क पैसे देऊन जा म्हणा. पक्क पैसे दिल्याच्या नंतर भाई मग कडक असा सेटअप लावता येईल ना आपल्याला. चला मग नाही जास्त भाषण देता, डायरेक्ट आता आता आतमध्ये शेटचा केक कापायचा आहे. यो खेळतो इकडे पक्ष्यांच्या बरोबर, तू नको असू, तू पण खेळतस पक्ष्यांसोबत नाही पण <laughs> पक्षी मोठं.
आपलं पक्षी मोठं.
तुम्ही वेगळा काही विचार नका करू, बाईला आता त्याच्या रंग मित्राची हाल नाही तर तुमचा अरुण नाना गडबड करायचा म्हणतात.
ए जाय यो माग बाई
<laughs> काय काय मागे पुरं अत्र वत्र सर्वत्र आहेत ते.
सगळाच आला शायला.
जाऊन दे ते घरात जाऊन धुवायचं जाता का ठेवतो घेणार आतमध्ये घे ना. अरे अरे दुसरं पण आलं, दुसरं घरी पण आलं. तो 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 आला आला आला.
चावता.
त्याला तरी इकडे रस्ता
<laughs> रस्ता माहिती त्याला. अरे यो कोण आहे नवीन? आईला एवढा मोठा झाला मित्र. कडक असा विषय आहे, एकदम बारीक होता, एकदम बारीक, फ्री फ्लाय नव्हता करत आणि वाचल्याची गॅरंटी नव्हता, पण भाई तुषार भाईने वाचवलं त्याला हँडफिडिंग करून करून.
करोना हॉस्पिटल यांचा
हा करुणा नव्हता झाला त्याला, तो डायरेक्ट पिनेलच्या टपानच पडले आणि बालदून पडले, डायरेक्ट आत्महत्या केली त्यांनी.
डायरेक्ट सुसाईड केलता का
पण आता ओके झाले. तुम्हाला आता आपल्या सनकनूची फ्री फ्लाय दाखवतो कसं येतं. हे भाई
किरण
आला आला.
टॉपचा विषय.
उशिरा लेट पण थेट दोन दिवसानंतर आपण कुठला बर्थडे करणार आहे तुझा?
बाशी बड्डे
बर्थडे.
याच्या अंगावर
किरण धरून ठेव ना ती, त्याच्या स्पार्कल बरेल धरून ठेव. नॉन सेन्स. हा वाहून दे.
त्याला स्पार्कल भेटत नाही.
आयुष्याचं काय.
Happy birthday to you, happy birthday to you, कोणाला खाऊ पाहिला?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sandeep दादा. किरणला खाऊ किरणला कपाच्या पहिले.
Happy birthday to you.
तर
मेणबत्ती इथली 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 इथली. थांब थांब भाई, माझा पण नंबर लागला. तेवढा मोठा नको थोडा. हा घाण्याचं का विषय काय माहिती आहे?
मोठा ए त्याला त्याला हे इथे तू पण आहे.
तुषार भाई, तुषार भाई, तुषार भाई तर लांबून फोटोग्राफर.
का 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 तो दिल माझा दिला का तो
असा आमचा भाई जरा धंद्यावर जायला लागतं. आता बोलते चल, बोलते घरच्या फोन आल्या बोलतोय भाजी खपले बोलतोय, मेन तेल जास्ती खपते त्यांच्या इकडं. त्यांच्या इकडे तेलाला आणि पाण्याला लय डिमांड आहे. बिस्लरीच्या बाटल्या रास विकल्या जातात, छोट्या बाटल्या मोठ्या बाटल्या पाहिजे त्या बाटल्या. तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा, संदीप दा पण देईल तुम्हाला आणून.
ते खा ना.
याने जोरच घेतले रे. एक्झॉस्ट फॅन चालू कर, एक्झॉस्ट कर. कसा आहे केक, बरोबर आहे का? तरी केकवाल्याचा व्हिडिओ नाही करला, आपल्याच गाववाल्याचं दुकान आहे, बरं जाऊन दे काढून दे, पण जरा हातपाय मागलेलं म्हणून बरं नंतर करता, बरं नंतर करू दे मग काय. तर मित्र अशा प्रकारे केक बिक कटिंग झालेला आणि सगळे तुम्ही आपले पक्षी बघले, तर कोणाला पाहिजे असेल पक्षी तर लगेच कॉन्टॅक्ट करा.
तुम्हाला गिफ्ट दे ना मग, कुत्रा गिफ्ट दे ना.
हा क्या बोलू ते क्या बोलू मैं, तो नेते का त्या साईडचा, यो या साईडचा भाई का यांचा आले कस्टमरचा आले, इकडून तर नेशील ते बघ, कुत्रा न्यायला बात करत.
नेशील याला टाइम टाइम द्यायला नाही.
हा हे कसं आहे माहिती आहे का, हौसन हौसन नेतील नंतर कुठे नेर मग नाही जमणार, कारण बारीक आहे तवर इज्जत आहे, मोठा झाल्यावर मग कोण जे नाही. विषय असा असं
तो फिरायला पण चालले या महिन्यात.
ना, आमचा शेठ म्हणजे जरा टॉपचा विषय असतो, एक महिना सोडला की दुसऱ्या महिन्यात शेठ कुठेतरी पंधरा दिवसासाठी बाहेर फिरायला.
देवधर्म करायला चालू केले, देवधर्म करायला चालू केले.
हा याचा देवधर्म म्हणजे टॉपचे आहेत. शेतकरी धाबा माहिती आहे का, गाव प्रमोशन करू आपण त्याचा. विषय काय माहिती आहे का, आजची व्हिडिओ आपण इथं थांबू, कारण जरा जास्तीच मोठी व्हायची व्हिडिओ नाही तर अशाच व्हिडिओ.
पाप करून देव धर्म, पाप करून देव धर्म करून काय ना हो.
हा हा मग मी तर काहीच बोललो नाही.
तो बांधका तो आपल्या तिथं डोंबिवलीला जायचा
हा डोंबिवली पण जायचा एक कवर घाला, तो विषय जरा टॉपला गेले.
कवर झाला
तर अशा प्रकारे केक कटिंग बिक कटिंग सगळं काही झाले ना. आपण कंचा बड्डे गेले तुझा?
बाशी बर्थडे
दोन दिवसानंतर बाकी बड्डे गेले आणि फोटो काढायसाठी इथं थांबलो, बरं ब्लॉगचे एंडिंग मग करून जाऊन दे. मग काय पहिले तर भाई धंद्याची बात, पक्क भारी भारी पक्षी आहेत, सनकनूर डॉग आहेत, कॅट आहेत, सगळ्या आहेत. पटकन वायले पेट शॉपला व्हिजिट करा. पक्ष्यांचा आवाज बघा कसा कडक मध्ये येतं.
दाखव
दाखव पक्षी पण
पक्षी दाखव, पक्षी पक्षी दाखवलं सगळ्या ब्लॉग मध्ये बघल्या.
डायरेक्ट कडक मध्ये.
विषय असा आहे, आजची व्हिडिओ इथं थांबायची आहे.
काय.
तर बाबा पुन्हा एकदा तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा
तिसऱ्यांदा गावले भाई, व्हिडिओ एक कट नाही बरोबर झाली, वापस लय गावाला. जरा वेगळा स्टाईल आहे. आम तिरंदा रागेल जाम जरा किरण दे रे का का शेतकरी धाबा आणि डोंबिवली डोंबिवलीचा अध्यक्ष आहे ते जाऊन दे.
अध्यक्ष.
तर मित्र आजची व्हिडिओ आपण इथं थांबू. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करा. आणि असंच पक्षी पाहिजे असेल वाले पेट शॉपला व्हिजिट करा. ज्याला पॉसिबल नसेल स्क्रीनवर नंबर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, चुकला जरा कॉन्टॅक्ट करा. इंस्टाग्रामला पण आपला वायले पेट शॉप म्हणून ह, त्याच्यावर बघा भारी भारी व्हिडिओ येताना सगळं अपडेट त्याच्यावर येतात. आणि लगेच मेसेज करून टाका, घरच्या घरी पक्षी पण पोहोचवण्यात येतील. आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला बघत असेल तर पेजला फॉलो करा. चला मित्र, बाय बाय.